ते दोघं गाडीवरून जात असताना अवनीचे लक्ष समोर असलेल्या गाडीकडे जाते, जिथे अवनी लहान असतानापासून जात होती. ते म्हणजे तिच्या आवडीची पाणीपुरीची गाडी असते. त्यांच्या गावातील घरची बनवलेली फेमस पाणीपुरी जी अवनीच्या खूप आवडीची असते. त्या गाडीकडे अवनीचे लक्ष जाते आणि ती आनंदाच्या भरात अनिकेतला म्हणते, अहो गाडी थांबवा ना. तिचा आनंदी आवाज ऐकून अनिकेत आरशातून तिच्याकडे पाहतो तर ती समोर बघून स्माईल करत असते. ती पुन्हा बोलते, अनिकेत प्लीज थांबा ना. तसा अनिकेत तिच्या आनंदासाठी गाडी थांबवतो. ती खाली उतरते आणि पळत जाणार की तिच्या लक्षात येते की तिने अनिकेतला तर विचारलेच नाही. ती नाराज चेहऱ्याने त्याच्याजवळ येते आणि खाली मान घालून नाराज चेहरा करून, अहो ते ही पाणीपुरी खूप टेस्टी लागते. मी लहानपणापासून इथे पाणीपुरी खायला यायची. मला खूप आवडते. आपण खायची का? तिचा तो निरागस चेहरा बघून आधी तर अनिकेतला हसू येते. आता तो तिची मज्जा घ्यायचा विचार करतो. मुद्दाम मोठ्या आवाजात, नाही खायची पाणीपुरी. आईने घरी जेवण बनवले असेल. चल बस गाडीवर, आपण घरी जाऊन जेवण करूया. त्याचा तो मोठा आवाज ऐकून अवनी घाबरून त्याच्याकडे पाहते आणि पुन्हा खाली पाहते. ती काही न बोलता त्याच्यामागे गाडीवर जाऊन बसते. ती बसल्यावर अनिकेत आरशातून तिच्याकडे पाहतो आणि गालातल्या गालात हसतो आणि गाडी चालवत पाणीपुरीच्या गाडीजवळ थांबतो. मागे तिच्याकडे पाहत, उतर खाली. अवनी काही न बोलता खाली उतरते. अनिकेत गाडी बाजूला लावतो आणि अवनीजवळ येतो. चल पाणीपुरी खाऊया. तो असे बोलताच अवनीचा चेहरा खुलतो. आधी तर तिला विश्वासच बसत नाही, पण अनिकेत खरंच तिला विचारत होता. ती काही बोलत नाहीये हे बघून तो तिच्या खांद्यावर हात ठेवून, माझ्या बायकोला पाणीपुरी खायची आहे ना, मला सुद्धा खायची आहे. आणि तो तिला घेऊन दोघांसाठी पाणीपुरीची ऑर्डर देतो. काही वेळातच त्यांच्या दोन प्लेट त्यांच्यासमोर असतात. दोघंसुद्धा हसत पाणीपुरी खात असतात. कधी पाणीपुरी न खाणारा आपला हिरो त्याच्या बायकोसाठी पाणीपुरी खात होता. त्याची एक प्लेट खाऊन होते. तो अवनीकडे पाहत, अवनी तुला अजून खायची असेल तर तू खा. अवनी हसत हो म्हणून मान हलवते आणि अजून एक प्लेट घेते. खूप हॅपी होती आपली अवनी आपल्या हिरोमुळे. आता ती प्रेमाने त्याच्याकडे पाहत, अहो ते अजून दोन प्लेट घेऊ का? तसं अनिकेत गोंधळून तिच्याकडे पाहतो. ते आई आणि पप्पांसाठी. ती हे बोलताच अनिकेत स्माईल करत डोळ्यानेच घे म्हणून सांगतो. गर्दी असल्यामुळे पार्सल पॅक करायला वेळ लागतो. त्यासाठी ते दोघं तिथेच थांबतात. तिथे जवळच गणपती बाप्पाचे मंदिर असते. अवनी लग्नाच्या आधी नेहमी तिथे जायची. ते दोघं उभे असताना घंटा वाजते आणि त्या आवाजाने तिचे लक्ष तिकडे जाते. आता तिला तिथे जायची खूप इच्छा असते. ती अनिकेतकडे पाहत, अहो पार्सलला अजून वेळ आहे, तोपर्यंत आपण मंदिरात जायचे का? अनिकेत सुद्धा तिच्या आनंदासाठी तिकडे जायला हो म्हणतो.
आता सुद्धा अवनीला खूप आनंद होतो. आज अनिकेतने तिला अजिबात नाराज केले नव्हते. आज तिने जे काही त्याला मागितले होते ते सगळं काही त्याने तिला दिले होते. दोघं आनंदाने मंदिरात येतात आणि जोडीने नमस्कार करतात. अनिकेतचे होते तसा तो अवनीकडे पाहतो तर ती अजून पण डोळे मिटून देवाला नमस्कार करत होती. काही वेळ अनिकेत तिच्याकडे पाहत राहतो. तिच्याकडे बघून असे वाटत होते देवाकडे काहीतरी खूप मनापासून मागत आहे. तिचे झाल्यावर अवनी नमस्कार करून अनिकेतकडे पाहते तर तो तिच्याकडे पाहत असतो. काही वेळ दोघं एकमेकांकडे पाहत असतात. तोच कोणीतरी घंटा वाजवतं आणि ते दोघं भानावर येतात. पुन्हा नमस्कार करून ते बाहेर येतात. त्यांचे पार्सल पण रेडी असते. अवनी ते घेते आणि अनिकेतच्या मागे बसते. आता बिनधास्तपणे त्याच्या खांद्यावर हात ठेवते. तिचा स्पर्श होताच अनिकेतला खूप भारी वाटते. अनिकेत हसतच गाडी चालू करतो आणि ते घरी जायला निघतात. आता गावातून घरी जात होते तर अवनी नॉर्मलपणे इकडे तिकडे पाहत होती. काही वेळातच ते घरी पोहोचतात. घरी यायला त्यांना जरा उशीरच झाला होता. आई त्यांच्यासाठी जेवायच्या थांबल्या होत्या. ते घरी येताच आई जेवायला घेतात. अवनी आईसाठी पाणीपुरीची प्लेट तयार करून देते. आईसुद्धा आनंदाने पाणीपुरी खात असतात. जेवण करताना अवनी अनिकेतला सांगते, पप्पा रात्री येतील तेव्हा त्यांना पण ही पाणीपुरी तुम्ही द्या. तिचे बोलणे ऐकून अनिकेतला खूप छान वाटते की खरंच अवनी तिच्या फॅमिलीचा किती विचार करते, घरातील सगळ्यांची किती काळजी घेते. तो मान हलवून हो म्हणतो तशी अवनी त्याला गोड स्माईल देते. त्यांचे जेवण होते. अवनी आईंना आवरायला मदत करत असते तर अनिकेत आज बाहेर न जाता रूममध्ये बसून त्याचे काम करत बसतो. त्याचे आवरून होते तशा आई पण झोपायला बाहेर जातात. अवनी काही वेळ हॉलमध्येच बसलेली असते. काहीतरी विचार करत असते. विचार करून झाल्यावर एक दीर्घ श्वास घेते आणि रूममध्ये येते तर समोर अनिकेत त्याचे काम करत असतो. ती काही न बोलता कपडे घेते आणि चेंज करायला जाते. चेंज करून बाहेर येते. अनिकेत अजून पण त्याचे काम करत असतो. अवनी जास्त विचार न करता बेडवर जाऊन अनिकेतकडे पाठ करून झोपते. अनिकेत काम करताना एक नजर तिच्याकडे टाकतो आणि पुन्हा त्याचे काम करायला लागतो. इकडे अवनी मात्र विचार करत असते. जेव्हापासून ती तिच्या माहेरून आली होती तेव्हापासून अनिकेतमध्ये झालेला बदल तिने पाहिला होता. तिच्या पप्पांना तर ती खूप काय काय बोलून आली होती. पण अनिकेत तिला काही न बोलता तिचे ऐकत होता, शांतपणे बोलत होता, वागत होता. त्याचे वागणे बघून अवनी खूप हॅपी होती. असाच विचार करत तिला कधी झोप लागली तिचे तिला कळले नाही. अनिकेतचे सुद्धा काम झाले आणि त्याने लॅपटॉप बाजूला ठेवले. सवयीप्रमाणे टी शर्ट काढला आणि लाईट बंद करून अवनीच्या शेजारी आडवा झाला. एक हात अवनीच्या पोटावर ठेवून तिला जवळ ओढले आणि डोळे मिटले. हळूहळू का होईना त्याला अवनीची सवय होत होती. तिला जवळ घेऊन तो सुद्धा झोपून गेला. सकाळी सकाळी अनिकेतला जाग आली. त्याने पाहिले तर अवनी त्याला घट्ट मिठी मारून झोपलेली होती. ते बघून तो गालातल्या गालात हसला. त्याने हळूच अवनीला त्याच्या मिठीतून बाजूला केले आणि तो त्याचे वर्कआउट करायला निघून गेला.
काही वेळाने अवनीला जाग आली. आज तिला कॉलेजला जायचे होते. अवनी तिचं आवरून बाहेर आली आणि आईला मदत करू लागली. काही वेळातच दोघांनी मिळून नाश्ता आणि जेवण सुद्धा बनवले. तोच अनिकेत सुद्धा आला. अवनीला सोडायचे होते म्हणून त्याने सुद्धा त्याचे आवरले आणि तो बाहेर आला. सगळ्यांनी मिळून नाश्ता केला आणि ते दोघं निघाले कॉलेजला जायला. अनिकेतनं तिला बस स्टॉपजवळ सोडले आणि तो फॅक्टरीमध्ये निघून गेला. अवनीसुद्धा डिम्पलसोबत आनंदाने कॉलेजला आली. आज कॉलेजमध्ये एक एक्झाम होणार होती आणि जे स्टुडंट ती एक्झाम पास होणार होते त्यांना गिफ्ट मिळणार होते. एक्झाम चालू झाली. अवनी खूप मनापासून प्रश्न वाचून उत्तर लिहित होती. काही वेळातच एक्झाम होते आणि एक तासानंतर कळणार होते की एक्झाममध्ये टॉप 3 कोण आहे म्हणून. असाच एक तास निघून जातो आणि रिझल्ट समजतो. त्यात अवनीने टॉप केले होते. अवनीला डिजिटल वॉच मिळते. खूप हॅपी असते ती. आता तर तिला असे झाले होते कधी ती एकदा घरी जाते आणि घरी ही आनंदाची बातमी सांगते. असंच कॉलेज पण संपतं आणि अवनी घरी जायला निघते. 1 ते 1.5 तासाने ती घरी पोचते आणि आत पळत येत आईंना मिठी मारून ते वॉच दाखवते. आईंना पण खूप आनंद होतो. तिला हे माहिती नव्हते की अनिकेत आज घरी लवकर आला आहे म्हणून. आई तिच्या डोक्यावरून हात फिरवत, बाळा अशीच मेहनत करत राहा आणि असेच बक्षीस मिळवत राहा. जा जाऊन अनिकेतला सुद्धा दाखव, आज घरी लवकर आला आहे. अवनी आनंदाने, काय हे आज घरी लवकर आले आहे, मी आलेच यांना दाखवून. आणि ती पळतच आत जाते. अवनीला आनंदी बघून आई देवाचे नाव घेतात, देवा माझ्या मुलांना असंच आनंदी ठेव. इकडे अवनी पळत आत येते तर आपला हिरो बाहेर जायच्या तयारीत असतो. त्याने अंगातून टी शर्ट काढला होता आणि तो दुसरा टी शर्ट घालणारच असतो की अवनी आत पळत येते. अहो अहो म्हणते. ती एवढी हॅपी असते की आनंदाच्या भरात अनिकेतला मिठी मारते. तिने अशी अचानक मिठी मारल्यामुळे तो गोंधळतो, पण तिला आनंदी बघून तो सुद्धा तिला मिठीत घेतो. अवनी त्याच्या चेस्टवर तिचा चेहरा घुसळत, अहो आज मी खूप हॅपी आहे आणि ते तुमच्यामुळे. तुम्ही मला पुढील शिक्षणासाठी परमिशन दिली त्याबद्दल thank you. आणि ती मिठीतून बाजूला होत तिच्या हातातील वॉच त्याला दाखवत सांगते, अहो हे बघा मला गिफ्ट मिळाले. ती वॉचचा बॉक्स ओपन करत त्याला सांगत असते, अहो आमच्या कॉलेजमध्ये एक सरप्राईज एक्झाम झाली, त्यात मी पहिली आले आणि मला हे वॉच गिफ्ट मिळाले आणि हे सगळे तुमच्यामुळे. आणि ती ते वॉच अनिकेतच्या हातावर बांधते, बघा तुमच्या हातावर किती छान दिसते आहे. आणि ती हसत त्याला पुन्हा मिठी मारते. तिला भानच नव्हते की अनिकेत शर्टलेस आहे आणि ती त्याला मिठी मारून उभी आहे. अनिकेतला मात्र तिचे ते जवळ येणे आवडले होते. अनिकेत तिच्या पाठीवरून हात फिरवत, अवनी असे एकमेकांच्या मिठीत राहायला मला आवडेल, पण मला एक अर्जंट काम आहे, त्यासाठी बाहेर जायचे आहे. तो असे बोलताच अवनी त्याच्याकडे डोळे मोठे करून पाहते.
त्याला असे शर्टलेस बघून ती पटकन त्याच्या मिठीतून बाजूला होते आणि पाठमोरी उभी राहते. आता तिला खूपच लाजल्यासारखं होतं. अनिकेत मात्र हसत, अवनी, तुझा फर्स्ट नंबर आला त्याबद्दल तुझे अभिनंदन. असंच मेहनत करून अभ्यास कर आणि thank you, watch खूप छान आहे. आणि तो हळूच तिच्याजवळ येतो आणि थोडं खाली वाकून तिच्या कानाजवळ ओठ नेत, आणि तुझी मिठीसुद्धा. हे बोलताना त्याच्या ओठांचा स्पर्श तिच्या कानांना होतो आणि तिच्या अंगात गोड शिरशिरी येते. ती लाजून तिचा चेहरा दोन्ही हाताने झाकून घेते. अनिकेत तिच्या समोर येऊन उभा राहतो. तिला तसे बघून त्याला हसू येते. तो तिचे दोन्ही हात बाजूला करतो आणि तिच्याकडे प्रेमाने पाहत असतो. अवनी तर एवढी लाजते की काही न बोलता तिथून पळून जाते. ती जाताच अनिकेत सुद्धा त्याचा आवरतो आणि बाहेर येतो. अवनी हॉलमध्येच लाजत उभी असते. अनिकेत बाहेर येताच त्यांची पुन्हा नजरानजर होते. अवनी लाजून तिची नजर खाली घेते तर अनिकेत हसत बाहेर निघून जातो. हळूहळू का होईना दोघांची कळी प्रेमाने खुलत होती. असेच दिवसामागून दिवस जात होते. अवनी घरचे काम करून कॉलेजला जात होती. अनिकेत सुद्धा त्याच्या कामात बिझी असायचा. हळूहळू एकमेकांचा सहवास सुद्धा त्यांना आवडू लागला होता. अवनी सुद्धा आनंदाने कॉलेजला जात होती. पण कॉलेजमध्ये काही मुले अवनीला त्रास द्यायची. तिला बेबी, स्वप्नसुंदरी असल्या नावाने चिडवायची. आधी काही दिवस अवनीने त्यांना इग्नोर केले, पण आता ते मुले जास्तच त्रास तिला देऊ लागले. त्या मुलांमुळे अवनीला कॉलेजला जावेसे सुद्धा वाटत नव्हते. पण अनिकेत तिच्यासाठी किती मेहनत घेतोय हे तिला माहिती होते. म्हणून ती नाराज जरी असली तरी कॉलेजला जायची. तिचा उतरलेला चेहरा बघून अनिकेतच्या लक्षात आले होते, नक्कीच काहीतरी आहे जे अवनी आपल्याला सांगत नाहीये. मला शोधावं लागेल. काय कारण असेल की अवनी कॉलेजला जाताना आणि घरी आल्यानंतर तिचा चेहरा उतरलेला असतो. म्हणून तो अवनीला काही न सांगता तिच्यामागे कॉलेजला जातो. जशी अवनी कॉलेजच्या आत जाते तसे ते मुलं चिडवायला लागतात. अवनी मात्र त्यांना इग्नोर करून जात असते की त्या मुलाच्या गालावर एक जोराची बसते. त्याचा आवाज एवढा जोराचा असतो की अवनी आणि डिंपल मागे वळून पाहतात आणि त्यांना धक्काच बसतो, कारण समोर अनिकेत उभा होता. आणि त्यानेच त्या मुलांच्या कानात जोराने दिली होती. अवनी तर घाबरून डिंपलचा हात घट्ट पकडते, कारण अनिकेतचा स्वभाव तिला चांगलाच माहिती होता. अनिकेतने पुन्हा एक दोन त्या मुलाच्या कानात ठेवून दिल्या आणि त्याची कॉलर पकडून रागाने त्याच्यावर ओरडत, कॉलेजला शिकायला येतात की मुलींना त्रास द्यायला? तू असा मानणार नाही, चल तुझी कंप्लेंट प्रिन्सिपलकडे करतो. तो मुलगा घाबरून अनिकेत समोर हात जोडून, सॉरी सर, यापुढे असे वागणार नाही. मुलींचे नाव घ्यायचे सोडा, त्यांच्याकडे पाहणार सुद्धा नाही. तो मुलगा गयावया करत अनिकेतला सॉरी बोलत असतो. आजूबाजूला उभी असलेली बरीच मुलं मुली हे सगळं काही पाहत होती, पण कोणालाही असे वाटले नाही की अवनीची मदत करावी म्हणून.
अनिकेत त्यांच्या सगळ्यांकडे पाहत सुद्धा बोलत असतो. अनिकेतचे बोलणे ऐकून सगळ्यांच्या माना शरमेने खाली होतात, कारण त्यांच्यापैकी मैत्री या नात्याने सुद्धा मदत करायला कोणीही आलं नाही. अनिकेत त्यांना सुद्धा खूप काय काय बोलत असतो. तो मुलगा हात जोडून, सर माझी चूक मी मान्य करतो, पण प्लीज तुम्ही ही गोष्ट इथल्या इथे संपवा, प्रिन्सिपलपर्यंत नका जाऊ देऊ, माझे पप्पा खूप डेंजर आहेत. तो मुलगा रडकुंडीला येऊन बोलत होता. अनिकेत एक दीर्घ श्वास घेतो आणि त्या मुलाकडे रागाने पाहत, आज सोडतो तुला, पण यानंतर कधी तू हे काम करताना दिसला तर तुझा विचार तू कर. एवढं बोलून अनिकेत रागाने अवनीकडे पाहतो आणि तिच्याजवळ येऊन तिचा हात पकडून तिला घेऊन जातो. डिंपल देवाच्या धावा करत, देवा जिजूंना शांत राहण्याची बुद्धी दे. इकडे अवनीसुद्धा खूप घाबरली होती. अनिकेतने रागाने गाडी स्टार्ट केली. तो एका शब्दाने सुद्धा तिच्याशी बोलत नव्हता. अवनी घाबरून गाडीवर बसली. तिला अनिकेतचा राग माहिती होता, पण चूक तिने पण केली होती, कारण अनिकेतने तिला सांगितले होते की बाहेर कोणी त्रास दिला, काही बोलले तर सांगायचे, लपवायचे नाही. पण अवनीने तेच केले, अनिकेतला काहीही सांगितले नाही. आणि शेवटी अनिकेतला माहिती पडले की अवनीला कॉलेजमध्ये काही मुलं त्रास देत आहे म्हणून. आणि आता तर तो एवढ्या रागात होता की घरी जाऊन काय होईल हे त्यालाच माहिती होते. काय वाटते तुम्हाला, घरी जाऊन अनिकेत अवनीला रागवेल का? बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.